मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज wardha दौऱ्यावर असणार आहेत. विधानसभेआधी राज ठाकरेंकडून विभागनिहाय चाचपणी सुरू आहे. मराठवाडा विदर्भावर मनसेचं विशेष लक्ष असल्याचं पाहायला मिळतं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज wardha दौऱ्यावर असणार आहेत. विधानसभेआधी राज ठाकरेंकडून सुद्धा विभागनिहाय चाचपणी सुरू आहे. तर मराठवाडा आणि विदर्भावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं विशेष लक्ष असल्याचं पाहायला मिळतं.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज wardha जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. wardha जिल्ह्याच्या दौऱ्यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे येत असल्यामुळे मनसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. वर्धेच्या विश्रामगृहाजवळ मोठमोठे बॅनर फलक लागलेले आहेत. तसेच wardha शहरामध्ये ठिकठिकाणी पक्षाध्यक्ष राज ठाकरे तसेच अमित ठाकरे यांच्या स्वागताचे बॅनर, पोस्टर तसेच झेंडे लागलेले आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असलेला राज ठाकरे यांचा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. सोबतच राज ठाकरे यांच्यासोबत अमित ठाकरे सुद्धा असणार आहे. राज ठाकरे यांच्याबद्दल एक आकर्षण युवा वर्गामध्ये आहे. राज ठाकरे यांचं विश्रामगृह wardha येथे भव्य स्वागत होणार आहे. तसेच विद्यादीप रेसिडेन्सी येथे पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक ते घेणार आहे. विधानसभा निहाय आढावा बैठक ते घेणार आहे. सोबतच काही पक्षप्रवेश सुद्धा असणार आहे. राज ठाकरे हे मनसैनिकांना काय मूलमंत्र देतात, काय संवाद साधणार, काय बोलतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. कॅमेरामॅन आशिष हिजनकरसह मी पंकज गादगे, pudhari news, wardha.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज wardha दौऱ्यावर आहेत. तर विधानसभेआधी राज ठाकरेंकडून विभागनिहाय चाचपणीही सुरू आहे. मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी मनसेचं विशेष लक्ष असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. राज ठाकरे यांचा दौरा सुरू आहे. आज वर्ध्यामध्ये राज ठाकरे असतील. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी मनसेचं लक्ष असल्याचं पाहायला मिळतंय.